रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनेलमध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. तुला पाहण्यासी देवा जीव हा भुकेला, धीर नाही वाटे देवा माझ्या मनाला. तुला पाहण्यासी देवा जीव हा भुकेला, धीर नाही वाटे देवा माझ्या मनाला. काय सांगू आता देवा दूर तुझे गाव रे, काय सांगू आता देवा दूर तुझे गाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. तुझ्या चरणासी वाहे भीमा चंद्रभागा, नाही देव पावला मी झालो अभागा. तुझ्या चरणासी वाहे भीमा चंद्रभागा, नाही देव पावला मी झालो अभागा. आता तरी देवा मला एक वेळा पावरे, आता तरी देवा मला एक वेळा पावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. प्रल्हादासाठी नरसिंह झाला, दुष्ट मारण्याला देवा तू सरसावला. प्रल्हादासाठी नरसिंह झाला, दुष्ट मारण्याला देवा तू सरसावला. वारकऱ्यासाठी देवा एक तरी हाक रे, वारकऱ्यासाठी देवा एक ती हाक रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. गोऱ्या कुंभाराची आळवणी विनवणी, गोऱ्या कुंभाराची आळवणी विनवणी, भक्त एकनाथा घरी वाहिलेस पाणी, भक्त एकनाथा घरी वाहिलेस पाणी. म्हणे दास तुकड्या देवा गोकुळासी पावरे, म्हणे दास तुकड्या देवा गोकुळासी पावरे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे पंढरीच्या पांडुरंग बिगी बिगी धावरे पंढरीच्या पांडुरंग बिगी बिगी धावरे बिगी बिगी धावरे. धन्यवाद.